आज आपण आहे ना मक्याची अजून एक रेसिपी बघणार आहोत, ते म्हणजे मक्याचं उपीट. तर त्यासाठी आपल्या बाजारामध्ये किंवा शेतामध्ये जी रेग्युलर मका मिळते ना आपली रोजची, तीच मका घ्यायची. आपल्याला कुठल्याही स्वीट कॉर्नचे वगैरे मक्याची कणसं घ्यायची नाही आहेत. तर ही आपली नेहमीची कणसं आहेत, जास्त कवळी पण नाही आहेत आणि एकदम निबर पण नाही. अशी मीडियम जी मका असते ना ती घ्यायची आपल्याला. तर ह्याचे असे दाणे ना सहज निघून येतील. बघू शकता असे सगळे दाणे मी काढून घ्यायचे मक्याचे. आणि हे ना मक्याचे सगळे दाणे काढून झाले ना आपण हे मिक्सरवरून बारीक करून घ्यायचे. तुम्हाला जर हे कणस असेच खिसून घ्यायचे असते ना तर खिसणीने तुम्ही खिसून पण घेऊ शकता. तर मी आपलं पटकन होण्यासाठी आहे ना ही मका अशी सोलून घेतली आणि नंतर मिक्सरवरती लगेच बारीक करून घ्यायची. कणीस हे कसं ओलसर असतं ना, त्यामुळे खिचताना हाताला लागण्याची वगैरे शक्यता असते. त्यामुळे मग असे मक्याचे दाणे काढून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवले, अशी एकदम फाईन अशी पेस्ट तयार होते. तर आता आपल्याला या पेस्टपासून आहे ना मक्याचं उपीट बनवायचे. हे अतिशय छान लागतं आणि मुलं पण आवडीने खातात. टेस्टी असं हे उपीट तयार होतं. तर उपीट तयार करण्यासाठी ना मी एक मीडियम कांदा घेतलेला आहे. तिखटासाठी हिरवी मिरची वापरली, कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरलेली आहे. तर आपण जसं रव्याचं उपीट तयार करतो ना त्याचप्रमाणे याच्यामध्ये तुम्हाला जर टोमॅटो टाकायचं असेल तरी तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तर कढईमध्ये आपण हे उपीट आता तयार करूया. त्यासाठी मी ना 1 ते 1.5 पळी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे कसं मक्याचं एक पेस्ट आहे ना जरा चिकट असते ना, त्यामुळे ती खाली लागण्याची शक्यता असते. तर त्यामुळे थोडंसं तेल जास्त वापरले मी. तेलात जिरी मोहरीची फोडणी टाकली आणि नंतर हा कांदा आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा. चांगला लालसर होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चापणा आपल्याला लागत नाही. तर चांगला कांदा मी भाजून घेतलाय. त्याच्यामध्येच आपल्याला आहे ना हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि नंतर हळद वगैरे पण आपल्याला ह्याच्यातच तेलामध्येच टाकून घ्यायची आहे. तर मक्याची कणसं आहेत ना आपल्या शरीरासाठी पण चांगले असतात, परंतु आपण आवडीने पावसाळ्यात आहे ना मक्याची कणसं भाजून खातो. तर भाजून खाऊन जर तुम्ही असं मक्याचं उपीट तयार केलं ना तर हे पण खूप टेस्टी होतं. नेहमी नेहमी मक्याची कणसं भाजून खायची, उकडून खायची एवढं आपण करत असतो, परंतु तेच कणसाचं जर उपीट तयार केलं ना तर खूप टेस्टी पण होतं आणि पोटभरीचा असा नाश्ता पण आपला एक तयार होतो. तुम्ही सकाळच्या वेळेस किंवा 4 वाजता असं उपीट बनवून खाऊ शकता. खूप टेस्टी असं हे उपीट तयार होतं. कांदा चांगला भाजून झालाय, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि धना पावडर टाकलेली आहे आणि आपण ही आता ही चांगली बारीक केलेली जी मक्याची पेस्ट आहे ना ती टाकून घ्यायची आहे. हे आपल्याला चांगलं मका याच्यामध्ये शिजवून घ्यायची आहे वाफेवरती. तर बघू शकता सगळे अशी हलवून घ्यायची आहे. हे पेस्ट आहे ना पातळ आहे अजून, तर आपल्याला ही चांगली वाफवून घ्यायची आहे.
तुम्ही बघू शकता ही कढईला आहे ना अशी खाली चिकटते, त्याची एक अशी खरवड तयार होते. तर थोड्या वेळास आपण हलवत हलवत आहे नाही चांगली शिजून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून आहे ना आपण 1-2 मिनटं झाकण ठेवायचं, नंतर पुन्हा हलवायचं. असं करत करत आहे ना आपल्याला शिजून घ्यायची आहे. याला जराशी जास्त शिजवावं लागतं कारण ही पातळ पेस्ट असते आणि मग थोडीशी पचायला पण जड असते, त्यामुळं मग थोडंसं चांगलं आपल्याला हे परतून घ्यावं लागतं. तर बघू शकता असं झाकण ठेवायचं, 2 मिनटं काढायचं, पण हलवायचं, असं करत करत आपल्याला हे चांगलं वाफून घ्यायचं. पहिल्यांदा आपण पेस्ट टाकली तेव्हा खूपच पातळ होती. आता बघू शकता याला थोडासा असा दाटसरपणा यायला लागलाय आणि कढईला बघू शकता खाली असा एक खरवड तयार झालेली आहे. तुम्ही जसजशी तुमची मका शिजत येईल ना तसं ते कढईला पण खालून सोडते, म्हणजे त्याचा एक गोळा तयार व्हायला लागतो आणि खाली कढईला पण चिटकत नाही. तर आणि या मक्याचा आहे ना थोडासा कलर पण चेंज होतो, डार्क असा येलो कलर त्याला येतो, म्हणजे आपली ही मका आता शिजली आहे असं आपण ओळखायचं. तर बघू शकता मगाच्यापासून कढईला आहे ना चांगलं सोडते, खाली चिटकत नाही आता आपण जरी हलवलं तरी. आता आपली ही मका चांगली शिजत आलेली आहे अशा. आणि मका शिजली ना त्याचा एक छान असा वास घमघमाट पण घरात सुटतो, आपल्याला लगेच शिजले असं ओळखायला. तर बघू शकता आपलं हे उपीट आता तयार झालेलं आहे. कढईला अजिबात चिटकत नाहीये खालून आणि घट्ट असं पण गोळा तयार झालेला आहे. तर आपलं उपीट हे शिजून रेडी आहे. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर वरून टाकायची आणि हलवून घ्यायचे चांगलं. वाफवत वाफवत आपल्याला हे कमी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे, फुल गॅस करायचा नाहीये. बघू शकता किती छान असं आपलं उपीट तयार झालंय, कलर पण छान आलाय. कोथिंबीर टाकून असं हलवून घेतलंय मी. 1-2 मिनिटं झाकण ठेवायचं, पुन्हा काढायचं, असं झाकण ठेवत काढतच आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर असं घट्ट तयार झालंय बघू शकता उपीट आणि खाली कढईला पण चिटकत नाही, म्हणजे आपलं शिजून तयार झालं उपीट. वास पण त्याचा छान येतोय. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. अगदी घरात मिळणाऱ्या साहित्यामध्ये, उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये रेसिपी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवत असते. जर रेसिपी आवडत असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मक्याचं उपीट नक्की ट्राय करून बघा. छान असं उपीट आपलं तयार होतं. आता मी गॅस बंद केला आहे आणि हे उपीट तुम्ही गरम गरम पण सर्व करू शकता आणि गार झाल्यानंतर पण खाऊ शकता.
गार झालं पण छान लागतं, गरम गरम पण हे उपीट छान लागतं. ट्राय करून बघा. गार झालं नाही उपीट, मोकळं सुळसुळीत होतं. बघू शकता किती कलर छान आले त्याचं, एकदम छान असं आपलं हे मक्याचं उपीट तयार आहे. मुलं पण आवडीने खातात, आपल्याला पण एक नाश्त्याचा एक नवीन असा पदार्थ मिळतो. तर नक्की ट्राय करून बघा. आणि आपल्या शेतामध्ये जी मका मिळते किंवा बाजारामध्ये जी मकाची कणसं मिळतात ना, त्याच्यापासून हे उपीट नक्की ट्राय करून बघा. Thank you.